Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या kalyan पूर्वेतील शक्तीधाम प्रसूतीगृहात शांतीदेवी अखिलेश मौर्य या महिलेचा गर्भपात आणि कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करण्यासाठी दाखल करण्यात आले होते. तिची शस्त्रक्रिया करण्यापूर्वीच तिची प्रकृती खालावली, तिला इंजेक्शन दिले गेले. त्वरित तिला प्रसूतीगृहातून खाजगी रुग्णालयात नेत असताना तिचा वाटेत मृत्यू झाला. महिलेच्या मृत्यूस प्रसूतीगृहातील डॉक्टर जबाबदार असल्याचा आरोप महिलेच्या पतीसह तिच्या कुटुंबियांनी केला आहे. धक्कादायक म्हणजे प्रसूतीगृह असलेल्या या रुग्णालयात I C U नसल्याने देखील माहिती समोर येत आहे. केडीएमसीच्या डॉक्टरांनी आम्ही कोणताही हलगर्जीपणा केलेला नाही, पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतरच मृत्यूचे कारण स्पष्ट होईल असे सांगितले. स्थानिक आमदार सुलभा गायकवाड यांनी देखील महिलेच्या मृत्यूचा जाब डॉक्टरांना विचारला. जे जे रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी मृतदेह पाठवावा असे ठणकावले. तसेच शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी सांगितले, या महिलेचा मृत्यू जे जे डॉक्टर जबाबदार असतील त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, पीडित कुटुंबियांना न्याय दिला जाईल असं आश्वासन दिले. असाच एक मृत्यू दोन महिन्यांपूर्वी महानगरपालिकेच्या डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयात सुवर्णा सरोदे या गरोदर महिलेचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाला होता. या प्रकरणात दोन डॉक्टरांना महानगरपालिकेने सेवेतून कमी करीत त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर अवघ्या महिनाभरातच हे दुसरी घटना घडल्याने महानगरपालिकेचे आरोग्य सेवा ही व्हेंटिलेटरवर असल्याचं दिसून येत आहे.
प्रमोद चौहान है. अखिलेश मौर्य मेरे अच्छे फ्रेंड है. उन्होंने अपनी वाइफ को लेकर आया था फ्राइडे में ऑपरेशन के लिए, पथरी के लिए ऑपरेशन के लिए, बरोबर है. और उनके पेट में दो महीने का लड़का था, तो उन्होंने तीन दिन हम लोग को घुमाया कि ऑपरेशन होगा. तो आज का डेट था मंडे का. उन्होंने बोला मंडे को तीन बजे हम लोग ऑपरेशन थिएटर में मिलेंगे, ऑपरेशन करेंगे. तो हम लोग को हम लोग को चार बजे हम लोग को जाने दिया नहीं उन्होंने, बोला अभी नहीं, ऑपरेशन होने के बाद बुलाऊंगा. बाद में हम लोग जबरदस्ती कि हमको मिलने दो, हम लोग को ऑफिस में लेके बोले, उनको हमने भूल का इंजेक्शन दिया है और उन्होंने तंबाकू खाते उनकी जान गई. और प्रशासन से यही मांगे मेरा जे जे हॉस्पिटल में उसका पोस्टमार्टम हो और उनके घर वालों को न्याय मिलना चाहिए.
आज इथं जी दुर्घटना झाली आहे ते खूप अ, दुःखद आहे आणि जे काही झालेले आहे ते आता पोस्टमॉर्टम करण्यासाठी बॉडी पाठवतो आम्ही आणि जे काही त्याच्यात रिपोर्ट येईल ते काय डॉक्टरांचं किंवा को- कोणाचे दोष आम्हाला भेटतील त्यांच्यावर आम्ही कारवाई नक्की करू. याच्यात पोलीस तपास करून त्यांनी अ, आपला निर्णय देतील.
वास्तविक या दुर् दुर्घटना अतिशय दुर्दैवी आहे. आम्हाला जशी ही कल्पना मिळाली त्यावेळेस आम्ही सगळे इथं आलो. खरं म्हणजे जेव्हा आम्ही पेशंटच्या नातेवाईकांना भेटलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही अ, इथं स्टोनचं ऑपरेशन करण्यासाठी पाठवलं, पण वास्तविक वास्तविक हे हॉस्पिटल हे प्रसूतीगृह असल्यामुळे इथं स्टोनचं ऑपरेशन होणं शक्य नाही. अ, डॉक्टरला विचारणा केली, आमदार साहेब असतील, नितीन निकम असेल, शैलेश तिवारी असतील, आम्ही सगळे मंडळी इकडं आलो, मनोज नायर असतील, आम्ही सगळे मंडळी इथं आलो. त्यावेळेस डॉक्टरांना विचारणा आम्ही या संदर्भात केली. त्यावेळेस असं समजलं की ती महिला आहे एट पॉईंट थ्री वीक्सची प्रेग्नंट होती आणि ती अबॉर्शनसाठी आलेली. अ, वास्तविक ह्या ह्याच्या म्हणजे प्रक्रिया करताना तिचा दुर्दै दुर्दैवी असा मृत्यू झाला. पण ह्याच्यामध्ये जेव्हा आम्ही डॉक्टरांना हे सगळ्या माहिती विचारली तर त्यांनी सांगितलं की आम्ही तेव्हा तिला ॲनास्थेशिया दिली, त्याच्यामध्ये ती कोलॅप्स झाली आणि मग नंतर तिला आम्ही अ, दुसऱ्या हॉस्पिटलला रिफर का रिफर केलं तर त्याच्यामध्ये तिचा वाटेतच मृत्यू झाला. मला वाटतं हे सगळी टेक्निकल बाब असल्यामुळे ॲज अ पोस्टमार्टम झाल्यानंतर आणि कुठे कुठे जर ह्याच्यामध्ये कोणाकोणाची हलगर्जीपणा जर आढळून आला तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्याची आम्ही सगळेजण मागणी करतो. वास्तविक कसं आहे, इथं एक साधारण जेव्हापासून या हॉस्पिटल जेव्हा लोकार्पण झालं त्या त्या दिवसापासून साधारण एक शंभर एक डिलिव्हरीज इथं झालेल्या आहेत. अ, योग्य चांगलं असं म, गरिबांना इथं सुविधा प्रोव्हाइड होते. त्याच्यामध्ये जे ज्या लॅक लॅक्युनास आहेत, म्हणजे ज्या जर समजा I C U नाही आहे किंवा असे ज्या N S N I C U पाहिजे ते ह्या सगळ्या गोष्टी नसतील तर निश्चितपणे आम्ही अ, म, प्रशासनाच्याकडे मागणी करून इथं ज्या ज्या सुविधा आपल्या इथं नाही आहेत त्या पुरवण्याचा आपण प्रयत्न करू.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.